सह्याद्री म्हटलं की डोळ्यासमोर उभा राहतात ते उंच उंच डोंगर रांगा आणि कापलेले कातळकडे. असाच एक सह्याद्रीच्या कुशीत असलेला रांगडा किल्ला Padargad.
शिवसकाळ मित्रांनो, मी Vinayak Parab तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पदरगडला भेट देणार आहोत. पदरगडला यायचं कसं, तर Karjat ला किंवा Neral ला दोन ठिकाणावरून तुम्ही येऊ शकता. Karjat वरून उतरलात तर कशेळी एस टी, Karjat वरून एस टी पकडा, कशेळीला उतरेल. कशेळीवरून तुम्हाला परत Khandas गावासाठी तुम्हाला सिक्स सीटर टमटम करावं लागेल, ती हार्डली पंचवीस रुपये घेते. जर तुम्ही Neral वरून याल तर Neral वरून तुम्हाला टमटम भेटेल, तीसुद्धा पंचवीस ते तीस रुपये घेते. कशेळीला सोडायचे, परत कशेळीवरून तुम्ही Khandas या गावात पंचवीस रुपयात तुम्ही येऊ शकता. आणि मग Khandas गावापासून हा ट्रेक चालू होतो. आणि तुम्हाला बघायचं जो Padargad आहे तो जो सुळका आहे ना तो Padargad आहे. भीमाशंकर मार्गाने जिथे जातो आपण त्या मार्गात गणपती Ganesh Ghat लागतो, गणेश घाटावरून जाण्यासाठी रस्ता आहे. आणि आज आपल्या या प्रवासात पंढरीनाथ असतील. गणेश घाटसाठी जो रस्ता लागतो तुम्ही मुख्य रस्त्यावरून जेव्हा गावातून येता, जेव्हा रस्ता जिथे संपतो तिथे एक पायवाट आहे, दोन तीन पायवाटा सुटल्या आहेत. तर पहिला जो सरळ पायवाट आहे ती ती न पकडता बाजूची दुसरी दोन नंबरची पायवाट पकडून जर तुम्ही त्याच रस्त्याने चालत आलात तर फायनली आम्हाला गणपती मंदिर आता कुठे नजरेस पडतंय. सुमारे अर्धा पाऊण तासापासून फिरतोय.
श्री गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर आपण Ganesh Ghat चढण्यासाठी मार्गस्थ होतो. Ganesh Ghat हा थोडा दमछाक करणारा आहे आणि साधारण पाऊण तास लागतो पठारावर यायला. Ganesh Ghat चढून जेव्हा तुम्ही सपाटीवर येता तर समोर दिसणारा उंच सुळका हा तुमचं लक्ष वेधून घेतो. हाच Padargad.
असे फलक आणि ही एक विहीर आहे, विहिरीत पाणी आहे, पिण्यासाठी नाही पण वापरण्यासाठी तुम्ही घेऊ शकता. तुम्ही त्या विहिरीकडून जसा निघालात तसा जागोजागी जे तुम्हाला फलक लागलेत भीमाशंकर, भीमाशंकरसाठी जाण्याचा मार्ग, कदाचित होऊ शकतं की तुम्हाला वाटेल की Padargad आपण रस्ता चुकलेला आहे, पण रस्ता नाही चुकला आहे. बाजूला जी विहीर आहे ही लक्षात ठेवा. आणि विहिरीच्या काठोकाठ जर बाजून सरळ असा रस्त्याने आलात तर दोन रस्ते लागलेत. एक असा जो तुम्ही मी तिकडून आलो आता, आणि हा सरळ रस्ता जो आता जातोय हा जो भीमाशंकरसाठी जातोय, पण मध्येच रस्त्याच्या मधोमध एक फाटा फुटलाय हा, हा असं दगड करून एक बाणासारखं केलं आहे, एक ॲरो करून हा Padargad पदरगडला जाण्याचा रस्ता. तर तुम्ही लक्षात ठेवा, जो सरळ रस्ता जातो तो न करता हा मध्येच जो चालला आहे हा पदरगडचा रस्ता आहे.
जंगलात शिरताक्षणी लगोरच्या प्रमाणे रचलेले एकावर एक दगड हे तुमचं मार्गदर्शन करतील. खरी चढाई ह्या घळीपासून सुरुवात होते. ही घळ चढायला साधारण अर्धा तास लागतो. Padargad कोणी व केव्हा बांधला याची सविस्तर माहिती उपलब्ध नाही. या किल्ल्याचा उल्लेख औरंगजेबने पेठचा किल्ला म्हणजे कोताळीगड घेण्याच्या प्रयत्नाचा एक भाग म्हणून आजूबाजूचे किल्ले घेतले. त्यावेळी Padargad व तुंगी हे पुरातन किल्ले त्यांनी टेहाळणीसाठी पुनर्बांधून घेतले. घळी चढून झाल्यावर तुम्ही एका अवघड टप्प्यात येता, जी एक छोटीशी दरी आहे. एवढी लहान आहे की एकाच वेळी एक माणूससुद्धा तिरपा होऊन जावं लागतं. दोन फूट रुंद व उंची साधारण दहा ते अकरा फूट असून चिमणी क्लाइम्बिंग तंत्राचा वापर करून तुम्हाला वरती जावं लागते. म्हणजे हात व पाय टेकत टेकत तुम्हाला वरती चढावं लागतं. चिमणी क्लाइम्बिंगचा टप्पा पार केल्यावर लागणाऱ्या कातळकड्यावर थोडा जपून चालावे, कारण एका बाजूला जोरदार हवा आणि दुसऱ्या बाजूला दरी.
वरती चढता क्षणी उजव्या हाताला एक छोटी गुफा लागली आहे. ती पाहून परत तुम्ही त्याच दिशेला या.
हा असा टप्पा आहे, ह्याच्या पायऱ्या मला वरतून दिसत आहेत, पण इथून पायऱ्या आहेत नाहीत. तर इथे तुम्हाला फक्त झाडाचा आसरा घेऊनच चढावं लागेल किंवा दगडींमधून, आणि थोड्याशा वरती पायऱ्या आहेत. इंग्रजांचे धोरण होते की कुठलाही गड जिंकल्यावर ह्या गडाचा परत कोणी वापर केला नाही पाहिजे, त्यामुळे ते पायऱ्या उद्ध्वस्त करत. आणि त्याचंच एक उदाहरण, इथे एक गुफा दिसते आणि पुढे शिड्या तिथे.
गुफा बघून झाल्यावर तुम्ही मागे फिरा. या ठिकाणी एका बाजूस कातळकडा व दुसऱ्या बाजूस खोल दरी. कातळकड्याला लागून बांधीव दहा ते बारा पायऱ्या आहेत. या पायऱ्या चढून गेल्यावर तुमचा गडमाथ्यावर प्रवेश होतो. गडमाथा हा मुख्यत्वे दोन भागात विभागलेला आहे. पहिल्या भागात पाण्याचे तीन टाके असून त्यातलं एक बुजलेलं आहे आणि उर्वरित दोन आहेत ती कोरडी पडली आहेत. गडमाथ्याचा दुसरा भाग हा पहिल्या भागाशी चिंचोळ्या भागाने जोडलेला आहे. गडमाथ्याच्या दुसऱ्या भागात एकमेकांपासून अलग असलेले दोन उंच कातळकडे सुळके आहेत. यांना कलावंतीचा महाल या नावाने संबोधतात.
पहिल्या सुळक्याला उजव्या बाजूस ठेवून दोन सुळक्यामधील जागेतून आपण दुसऱ्या सुळक्यापाशी पोचतो. या दुसऱ्या सुळक्याला डावीकडे ठेवत चिंचोळ्या मार्गावरून आपण कादळात खोदलेल्या प्रशस्त गुहेत पोचतो. या गुहेत दहा ते पंधरा जणांची राहण्याची सोय होऊ शकते. मुख्यत्वे पदरगडाचा वापर हा टेहाळणीसाठी होत असे. सद्यस्थितीला गडावर कुठल्याच वास्तूचे अवशेष उपलब्ध नाही आहेत. आहेत त्या ह्या लहान सहान गुफा, पण त्याची तोंडं अलग अलग दिशेला असल्यामुळे गडावरून पूर्वेला भीमाशंकराच्या डोंगराची भिंत आडवी पसरलेली दिसते. त्याच्या उत्तर टोकाला सिद्धगडाचा डोंगर व नागफणीचा डोंगर दिसतो. तसेच तुरळक घरांची वस्ती दिसते, तिला पदरवाडी नावाने ओळखतात. पदरगडाच्या दक्षिणेला पेठचा किल्ला तर पश्चिमेला तुंगी किल्ल्याचे टोक दिसते.
मित्रांनो, आता गडाला निरोप देण्याची वेळ आली आहे, पण तत्पूर्वी एक छोटीशी विनंती आहे. जर तुम्ही ह्या गडाला भेट देऊ इच्छिता तर तुम्ही प्रॉपर ट्रेकर असाल तरच भेट द्या, आणि जर प्रॉपर ट्रेकर नसाल तर जे कोण प्रॉपर ट्रेकिंग करतात त्यांच्याबरोबरच भेट द्या, कारण गडावर चढण्यासाठी जी लाव आवश्यक असणारी साधनसामग्री त्यांच्याकडे असली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा ह्या गडाला भेट द्याल, हा रस्ता अशा ठिकाणी आहे की कळत कळत नाही की गड हा कुठे आहे करून एक्झॅक्टली जंगलातून फाटा फुटल्यामुळे माझी पण अवस्था तीच झाली. तर त्यामुळे गावात भरपूर वाटाडे असतात जे तुम्हाला हा गड दोन ते तीन दोन ते अडीच तासामध्ये गडावर पोहोचवतील चारशे पाचशे रुपयात. जर तुम्ही स्वतः येण्याचा प्रयत्न केला तर मार्ग भटकाल आणि हाच दोन तीन तासाचा रस्ता चार पाच तासावर जाईल. मी स्वतःसुद्धा एकटा आलाय वाटाड्याची मदत न घेता, म्हणून पाच वाजलेत आणि उतरायला कदाचित सहा सात ते आठ वाजतील. दुसरी माझी विनंती आहे, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट जरूर करा, कारण तुम्ही कमेंट केल्यामुळे मला कळेल की माझा हा व्हिडिओ कसा झाला आहे किंवा काय इम्प्रूव्हमेंट करण्याची गरज आहे. आणि आवडला असेल तर लाईक करा. जर तुम्ही पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन दाबा, जेणेकरून माझे पुढचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत प्रथम पोहोचू शकतील. तोपर्यंत तुमची रजा घेतो. जय शिवराय, जय शंभूराजे.